स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. 13 मे 2025. कपाशी या पिकाचे आपल्याला एकरी 30 क्विंटल उत्पादन घ्यायचं असेल तर सुरुवातीला कपाशी या पिकाचे नियोजन कशा पद्धतीने असायला हवे याची संपूर्ण आणि डिटेल माहिती घेऊया. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये वेळापत्रकच्या ऑप्शनमधून संपूर्ण माहिती कपाशी या पिकाची आपण घेऊ शकता. चाल तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे 30 क्विंटल उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला महत्त्वाचे काही सुरुवातीला नियोजन करणे गरजेचे आहे. आता अनेक शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की 30 क्विंटल शक्य आहे का? तर शेतकरी मित्रांनो, 30 क्विंटल कपाशीचे उत्पादन सहज अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये शक्य आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला वेगळ्या प्रकारचे नियोजन करणे गरजेचे आहे. आता वेगळ्या प्रकारचे नियोजन म्हणजे कसे, जसे की आपण आजपर्यंत पारंपरिक पद्धतीने शेती करत आलेलो आहोत त्याच्यापेक्षा संपूर्ण उलट पद्धत आहे ती म्हणजे अमृत पॅटर्न. यामध्ये प्रामुख्याने जे काही आपल्याला सांगितले जाते की सुरुवातीला लावगडीची जी दिशा आहे ही पूर्व पश्चिम घ्यायला हवी, तर अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये लावगडीची दिशा ही आपल्याला उत्तर दक्षिण घ्यायची आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय की लावगडीसोबत खत द्यायला हवे का? आणि शेतकरी लावगडीच्या पूर्वी किंवा कपाशी लावगड करताना, टोकन करताना खत व्यवस्थापन करतात, तर अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये आपल्याला लावगडीसोबत खत द्यायचे नाही हे आपल्याला लक्षात घेणे गरजेचे आहे. आता लावगडीसोबत जर आपण खत दिलं तर होणारे नुकसान काय याची सुद्धा आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, लावगडीसोबत जर आपण खत व्यवस्थापन केले किंवा लावगडीच्या पूर्वी आपण खत कपाशी या पिकाला दिले तर कपाशीला पहिली फळफांदी म्हणजे जमिनीपासून येणारी जी पहिली फळफांदी आहे ही कमीत कमी 7 ते 8 इंचापर्यंत आणि आपल्या शेतामध्ये नत्राचे प्रमाण अधिक असेल तर त्या ठिकाणी 1 फुटापर्यंत जमिनीपासून पहिली फळफांदी आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच सांगण्याचं एक तात्पर्य आहे की कपाशी या पिकाला जास्तीत जास्त विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला कमीत कमी 50 ते 70च्या दरम्यान फळफांद्या लावणे गरजेचे आहे. पहिलीच जर फळफांदी आपल्या शेतामध्ये 1 किंवा 1.5 फुटावर जर गेली तर वर येणाऱ्या फळफांद्याचं अंतर सुद्धा अधिक आपल्याला लांब म्हणजे 4 ते 5 इंचापर्यंत आलेलं बघायला मिळते. त्यामुळे कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना सुरुवातीला खत द्यायचं नाही. आता अनेक शेतकरी सुरुवातीला single super phosphate powder form सारखे खतं शेतामध्ये नेऊन फेकतात, तर अशा प्रकारे जर आपण खत दिलं तर होणारे नुकसान काय याची सुद्धा आपण माहिती घेऊया. सिंगल सुपर फॉस्फेट सारखे खत कपाशी या पिकाला दिलं तर आपल्याला आपल्या शेतामध्ये कपाशीचे पाने हे मोठे पळसाच्या पानासारखे जाड आणि रुंदीने मोठे झालेले आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच जे काही आपण खत टाकलेलं आहे ते संपूर्ण त्या पानामध्ये स्टोअर होते. कुठलेही जे पीक आहे हे संपूर्ण अन्नद्रव्य पानामध्ये साठवून ठेवते आणि सुरुवातीला जर आपण खत दिलं तर झाडाला वाढ अधिक होईल, त्याचबरोबर झाडाच्या फळफांद्याचं त्याचबरोबर झाडाला जे येणारे पान आहे त्याचा सुद्धा आकार हा मोठा आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट किंवा नत्रयुक्त खत आपल्याला द्यायचे नाही. आता तिसरा महत्त्वाचा विषय आहे की शेणखत प्रक्रिया. आता अनेक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक गैरसमज झाला आहे की अमृत पॅटर्न पद्धतीने शेती जर करायची असेल तर शेणखत प्रक्रिया ही कपाशी पिकाला आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नाही आहे. बरेचसे शेतकरी आहेत जे वर्षभर कापूस ठेवत नाहीत, कपाशी लवकर काढतात. तर अशा शेतकऱ्यांना किंवा जर आपण कंटिन्यू सतत एका शेतामध्ये 30 क्विंटल 40 क्विंटल जर कपाशी घेत असाल तर अशा ठिकाणी आपल्याला शेणखत प्रक्रिया आवश्यक आहे. पण ज्या ठिकाणी आपण 7 आणि 8 क्विंटल आजपर्यंत कपाशीचे उत्पादन कधी घेतले नाही किंवा आपण बिवडवर कपाशीची लागवड करत असाल, जसं की हळद आहे, मिरची आहे, गहू आहे, टरबूज आहे, खरबूज आहे, अशा बिवडवर जर आपण कपाशीची लागवड करत असाल तर अशा ठिकाणी शेणखत प्रक्रिया महत्त्वाची नाही. आता अनेक शेतकऱ्यांना परत प्रश्न पडेल की शेणखत प्रक्रिया महत्त्वाची का नाही? तर शेतकरी मित्रांनो, शेणखत काय आहे हे आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. शेणखत हे शेणखत नसून जीवाणूचं खाद्य आहे आणि आपल्याला आपल्या शेतामध्ये सतत जमीन सुपीक ठेवायची असेल आणि सतत सारखं उत्पादन आपल्याला आपल्या जमिनीतून मिळवायचं असेल तर शेणखत प्रक्रिया हा महत्त्वाचा विषय आहे. असं नाही का आपण प्रत्येक वर्षी टाकायलाच पाहिजेत. यावर्षी जर आपण अमृत पॅटर्न पद्धतीने शेती केली तर पुढच्या वर्षी टाकू शकता, परत ते वर्ष सोडून परत त्यानंतरच्या वर्षी आपण टाकू शकता. म्हणजे सांगण्याचं एकच तात्पर्य आहे का वर्षा 2 वर्षाला 3 वर्षाला आपण जरी शेणखत प्रक्रिया करून टाकले तर आपल्या जमिनीतील जे जीवाणू आहे ते जिवंत राहतील. एकीकडे आपण तणनाशकाचा अधिक वापर करत आहेत, बरेच शेतकरी आहेत गरज नसताना सुद्धा तणनाशक टाकतात, कपाशीमध्ये असो किंवा डायरेक्ट फट्ट्यामध्ये असो किंवा संपूर्ण शेतामध्ये असो, तणनाशकाचा अधिक आपण वापर करतो आणि अधिक वापर तणनाशकाचा करत असल्यामुळे दिवसेंदिवस आपल्या जमिनीतले जीवाणू हे नष्ट होत आहेत. याच दृष्टिकोनातून आपण शेतकऱ्यांना शेणखताची शिफारसी करत असतो. आता ज्या ठिकाणी शेणखत नाही त्या ठिकाणी आपल्या रासायनिक खताचा खर्च हा थोडाफार वाढेल, पण उत्पादनामध्ये कमी म्हणजेच घट होणार नाही. आता चौथा महत्त्वाचा विषय की कपाशीची लागवड कधी करावी. शेतकरी मित्रांनो, कपाशीची लागवड जर आपल्याकडे ड्रिपची व्यवस्था असेल आणि आपली एकदम जमीन हलकी असेल तर आपण कपाशीची लागवड 25 मे पासून 7 जूनच्या दरम्यान करू शकता. आपली जमीन एकदम भारीची असेल, काळीची असेल किंवा आपल्या शेतामध्ये काळ्या मातीचं प्रमाण अधिक असेल, जसं की 60 फूट 70 फूट असेल, तर अशा ठिकाणी आपल्याला कपाशीची लागवड 7 जूनच्या नंतरच करायची आहे. याचे महत्त्वाचे कारण आहे की सुरुवातीला जर आपण मे महिन्यात कपाशी काळ्या जमिनीमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी जर आपण सुरुवातीला कपाशीची लागवड केली तर समोर कपाशी या पिकामध्ये बोंड सडचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आढळून येईल. त्यामुळे कपाशी या पिकाची लागवड करत असताना हलक्या जमिनीमध्ये ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो त्या ठिकाणी आपण 25 मे ते 28 मे किंवा 7 जूनच्या दरम्यान करू शकता. आता महत्त्वाचा विषय की लागवड करत असताना कोणती काळजी घ्यावी. अनेक शेतकरी लागवड करत असताना जेव्हा आपण ड्रिपवर कपाशीची लागवड करतो, ज्या ठिकाणी ड्रिपरमधून खाली पाणी पडते त्याच ठिकाणी आपण बिया हे टोकन करतो, तर हे एकदम चुकीचं आहे. अशा प्रकारे जर आपण बिया डायरेक्ट जिथं पाणी पडते त्या ठिकाणी जर लावल्या आणि चांगल्या प्रकारे जेव्हा जर्मिनेशन होते आणि जेव्हा आपण ड्रिपनं पाणी व्यवस्थापन करतो, ड्रिपच्या नळ्या गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाणीसुद्धा गरम होते आणि गरम पाणी जर झाडाच्या बुडावर पडलं तर त्या ठिकाणी झाडाची साल भासते आणि त्या ठिकाणी झाडं लाल पडतात, पिवळे पडतात आणि झाडाची हाईट ही 1 किंवा 1.5 फुटापेक्षा अधिक होत नाही. तर यामुळे उन्हाळ्यात जर आपण कापूस लागवड करत असाल तर ड्रिपर म्हणजे ज्या ठिकाणी पाणी पडते त्या ठिकाणापासून समोर 3 ते 4 इंच दूर किंवा मागे 3 ते 4 इंच दूर आपण टोकन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी या पिकाचे आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं असेल तर प्रामुख्याने या 4 ते 5 गोष्टी आपल्याला लक्षात घेऊनच करणे गरजेचे आहे. समोरच्या भागामध्ये मी आपल्याला सांगेल अंतराचे व्यवस्थापन, त्याचबरोबर बी आपण कोणतं निवडायला पाहिजेत. अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनल. नमस्कार.